नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता वाजले साडेसहा आणि एकदम शांतपैकी मी बसलोय. तर आता जोक झालता, त्यामुळे बोललो आता व्हिडिओज काढतो. जोक असा झाला की मला थोडी भूक लागली होती, तर मम्मीला बोललो आता जेवण तर आपलं आठ साडेआठला बनल, तर मग त्यापेक्षा आपल्याला काहीतरी शिरा बिरा पोळी बिया काहीतरी बनव.
तू औषध घेतलंय.
तर तिने घेतला शिरा बनवायला आणि आमच्या दोघांच्या रीलच्या नादात, गप्पा मारायच्या नादात तिने साखर नाही टाकली आणि दिला मला रवा आणि खाल्ला तर त्यात साखर नाही. तर मी बोललो हे चुकीचं आहे, असं करायला पाहिजे. उद्या मला बघायला जर पाहुणे आल्या, समज लग्न जमलं आणि त्यांच्या घरचे आले इथे बघायला, सांगितलं मम्मीला शिरा बनव आणि त्यात साखर नसली ते पळून नाही जाणार. ते मोठा जोक झाला, त्याच्यामुळे मी बोललो थांबा आता इथं व्हिडिओज काढतो.
जाऊ दे, त्याच्यामुळे मला तुझं मत तर कळालं ना, तुला काय म्हणायचंय ते. आता माझं वय झालंय, मला होत नाही काम, कारण टेलर काम, घरातलं काम, सगळं टेन्शन असतं डोक्यामध्ये. हे बघा, मला उभं राहून जमणार नाही म्हणून मी गॅसची शेगडी खाली मांडली. सकाळी पण स्वयंपाक खाली बनवलाय, दुपारचं जेवण पण खाली बनवलंय. आणि आता त्याला शिरा खायची इच्छा होती, भांडे खरकट आहेत अजून घासले नाही तर. तर हे बघा, मी टोपामध्ये शिरा बनवला आणि बोलता बोलता असं झालं की हाच माझ्याजवळ आला गप्पा मारायला आणि लेक्चर देत बसला मला, आणि त्याच्यामुळे मी साखर टाकायला विसरली. आणि वरून मलाच लेक्चर दिलंय की आम्हाला जर कोणी पाहुणे आले बघायला तर मग कसं होणार, मग मी पाहुणे पळून जातील आणि आमचं लग्न तुझ्यामुळे मोडन. <laughs> तर मी म्हणलं बाहेरून पार्सल आणून खाऊ घाला.
तर हे चुकीचं आहे, पण असं नाही करायला पाहिजे.
म्हणजे तू उद्याच्याला काय झालं तर तू दोष मला देशील का रे शहाणे?
पण आम्ही मस्करीमध्ये म्हणलो गरीबाला कोण देतोय बायका, कोणच्याकडे पैसा, कोण देईल आपल्याला बायका.
हा, एका ताईने कमेंट केली होती, ऐक ऐक, एका ताईने कमेंट केली होती की ताई तुमच्या नितीनचं लग्न करून टाका, तर कुणी मुलगी असेल तर सांगा आम्हाला, है का नाही? आमची परिस्थिती तर तुमच्या समोरच आहे. आमचं स्वतःच घर नाहीये, बा आम्ही भाड्याने राहतो, मुंबईला राहतो, मोलमजुरी करून खातो, म्हणजे टेलर काम चाललंय आमचं घरामध्ये. तर तुम्हाला माहिती आहे, आपलं सगळं डिटेल परिस्थिती माहिती आहे तुम्हाला, तुमच्यापासून काही लपलेलं नाही. तर जर असेल कोणी मुलगी तर सांगा, कारण त्या ताईच बोलले ना लग्न करून टाका, मग मदतीला मग तुम्हाला सून येईल.
तर मम्मी मस्करी करते, नाही तर मी खरंच शोधायला तयार होता आणि शोधायला लागतात.
नाही नाही, शोधा शोधा, असेल कोणतं सांगा मला, नक्की सांगा, म्हणजे मला थोडीशी मदत होईल ना कामामध्ये, कारण एकटीचे लय हाल होतात रे माझे बाळा, खूप हाल होतात.
लग्न नाही करायचं बाबा, असंच राहायचं आपलं, काम धंदा करायचं, शांत राहायचं. लग्न करून काय होतं तेव्हा, संसार करून काय भेटतो माणसाला, का करायचं असतं लग्न?
आता का करायचं
सलमान खान बघ एवढा करोड पैसा त्याकडे, त्यांनी लग्न नाही केलं, बघ बिंदास फिरते एकदम.
मग का तुला त्याच्यासारखंच व्हायचं का काय?
भाईजान व्हायचं मला भाईजान.
हा, हे घे बाबा शिरा. आता मी वरून साखर घातली, माहित नाही कसा लागल. हा, वरून साखर घातले तर
वरून साखर खाण्यात काय मजा नाही, आतमध्ये साखर पाहिजे होती. आता ते बरोबर नाही झालं.
आता बाबा विसरले, चुकलं, माफ कर, झालं.
तर या शिरा खायला तुम्ही बघतो मी.
हम्म, आता जरा बरं वाटते ना, ते असा पांचट लागत होता बिना साखरेचा. तुम्ही खाऊन बघा, लय बेकार, लय बेकार.
विसरले होते तर मग काय करणार. होतं मैत्रिणींनो असं कधीतरी, तुमच्याकडून पण होत असेल, सांगा कमेंट करून होतं का नाही ते. होतं असं काही गडबडीमध्ये आपण आपल्या डोक्यात काहीतरी वेगळे विचार असते, तर काहीतरी कामाचं टेन्शन असतं किंवा काहीतरी चालू असतं आतल्या आत, आणि मग अशा गडबडीमध्ये होतं. तर याने आता ती गोष्ट लावूनच धरली आणि असं कधी होत नाही. आणि ज्यावेळेस म्हणजे ते म्हणतात ना असं कधीतरी झालं की आपली ती चुकी आहे ना, ती बरोबर आपल्याला पकडून देतात, बोलायलाच होतं ते सगळ्यांना नाही का. आणि चांगलं झालं कोणी नाही म्हणत चांगलं झालं म्हणून.
सगळे म्हणत असेल, सगळे बोलत असते ना आम्हाला पॅटर्न पाहिजे, ताई काय आमच्याकडे लक्ष द्या ना, ताईला वेळच भेटा ना.
वेळ मिळाला म्हणजे भरपूर तुम्हाला.
बाई ठेवते की एक कामाला, बाई ठेव एक कामाला.
हा नको, आपली तशी परिस्थिती नाही बाई ठेवायसारखी. इथं खूप गरम होतंय, पुढं चल आणि पुढं बसून खावेला.
नुसत्या व्हिडिओ काढायच्या, एक बाई ठेवायची कामाला, मस्त पैकी टेन्शन नाही घ्यायचं, फक्त ब्लाऊज शिवायचे, शांत बसायचं एकदम.
हा हा असं करून चालेल का बाबा? एका ताईंची कमेंट होती की त्या म्हणतात की ताई मी न्यू पनवेलला राहते आणि मला पण जागा दे बसायला जरा.
हम्म.
स्टँडला लावायला पाहिजे तर सगळं बुरकड दिसतंय बघ.
भुरकट का दिसतोय ह्यो आमचा लयच मोठा बल घेतलाय आम्ही, वाटते असं वाटते एकदम एलईडी बल आहे त्याच्यामुळे दिसत नाही.
मोबाईल दिसत नाही काय करणार, मला चष्मा पण लागलाय, बिना चष्म्याचं मला काहीच नाही दिसत. एका ताईची कमेंट होती, त्यांनी पनवेलला राहतात, त्या म्हणतात मला काम असलं तर त्या ताई मी घरी नेऊन शिवून आणून देत जाईल.
हिलाच काम देत आहे, कुठं काम असलं तर. तुमच्या पाया पडतो, म्हणजे कसं आहे आम्हाला जरा बरं वाटेल का. काम धंदा कसा असतो लय डेंजर आहे, तुम्हाला काय सांगू आता.
हा म्हणजे जर तुम्ही,
मम्मी आमची एकदम रिलॅक्स राहील, मस्तपैकी तुमच्याकडे काम येईल, टायमिंग असेल, ड्युटी संपली घरी तिला आराम भेटेल, तसं बेस्ट मला वाटतंय. तुम्हीच कामाला ठेवा तिला.
कारण अक्षरशः नको झालंय डे नाईट डे नाईट काम करून आणि झोप नाही. आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुमचं तोंड सुचतं, तर हे झोप नसल्यामुळे एवढं तोंड सुचतंय माझं.
जागा अजून रात्रीचे बारा एक दोन तीन चार पाच.
कधी भूतासारखं उठून काम करावं लागतं. आणि म्हणजे माझी एवढी परिस्थिती नाही की मी तुम्हाला काम देऊ शकते किंवा माझं कुठं शॉप नाहीये, मी घरातच काम करते. जे इथून मागे व्हिडिओ टाकलेले आहेत ते जाऊन तुम्ही बघा ताई, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे पहिल्यापासून जे व्हिडिओ बघतात ज्या ताई त्यांना सगळं रिअल मध्ये माहिती आहे, मी तुमच्यापासून काही लपवून ठेवत नाही. तर सॉरी, मी तुम्हाला काम नाही देऊ शकत. बऱ्याच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण एक दोन व्हिडिओमध्ये पण एका ताईने मेसेज केला होता, पण खरंच माझी तशी परिस्थिती नाही.
आता कामाचं कसं आहे तुम्हाला सांगतो बघा आता सविस्तर. आता जेवढे पण आमचे कस्टमर आहेत सगळ्यांना माहिती आहे की यांचं काम कसं आहे. सविता ताईचं एकदम कडक, जरी कोणता हायफाय टेलर आणला थोडी ना थोडी गलती त्यांना लगेच समजतं की हे फॉल त्यांनी नाही लावला, हे बटन त्यांनी नाही लावलं.
हा
मग ते लगेच फोन करणार की ताई काय बरं नाही का तुम्हाला, तुमची तब्येत बिघडली काय? अरे का मी तर बरी आहे, पण त्याचं बटन बरोबर लावले नाही, मला नाही वाटत तुम्ही लावले म्हणून. पण मम्मी आता त्यांना नाराज नाही करत, बोलते की नाही झालं असेल चुकून, जरी दुसऱ्याने केलं तर.
म्हणजे असं घेऊन बघितलं
कारण असं केलंय मम्मीच्या एक दोन मैत्रीण होत्या, बाबा जाऊ दे बिचारा आपल्याकडे येतात बसतात आणि स्वतःहून काम मागतात तर दिलतं, पण ते त्यांना नाही जमत, कारण मम्मीच्या कामात आणि त्यांच्या कामात जमीन आसमानचा फरक आहे. आणि जरी शिकवलं तरी लक्षात राहत नाही. आता हे आपल्याला काय माहित नाही.
भले माझ्याकडे क्लास केलाय, मी शिकवलंय, एकदम परफेक्ट तसंच शिवताय तुम्ही, तरी पण त्या कस्टमरला कळतच की काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी प्रॉब्लेम मिस्टेक काढतातच.
पण
बैल धरलाय आणि तिकडून सगळं दिसतंय तेव्हा
कोण बघतोय आपलं? बघू दे बघू दे, युट्यूबवर आहे आमचा चॅनल, तुम्ही बघा बोलू.
नाही त्या पण बघतात व्हिडिओ.
इथं बाहेर आमची खिडकी उघडी आणि बाहेरून बघतात. आणि काकी तुम्ही पण आमचा ब्लॉग बघत असाल तर आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतो.
समोरासमोर खिडकी येतात ना बिल्डिंगच्या.
बघा बघा, काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तर माहिती आहे आमचा चॅनल आहे. काकीच्या जरी अचानक आली मोबाईलमध्ये व्हिडिओ, मी काय बोललो तर काकी बोलते पोरगं लय शान आहे, त्याच्यामुळे मी तसं काय बोलत नाही. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. कारण आता मी I P L बघतोय, आज मुंबईची मॅच आहे, मुंबई इंडियन्स आपल्याला लय आवडते, आपण फॅन आहे मुंबईचा. तर साडेसातला चालू होणार आहे.
बोलले ते मी खरं सांगायची मुलगी बघायला, खरं सांगू मुलगी बघायला
हा नाही ना, कुठेतरी काम धंदा बघू दे बाबा, काम मला लागू दे, कुठेतरी चांगलं काम बिम लागू दे, तेव्हा बघू. आता काय
नाही काय ते फक्त तू सांगितलं की अशा किती पण मुली हजर होतील, मेसेजवर मेसेज येतील बघ तू, कमेंटवर कमेंट येतात की ताई खरंच का, म्हणजे कोणाला आवडून माझ्यासारखी सासू कोणाला आवडून सांगा.
अयो अहो बाबा हो. चला एक मत बघू आपण, सिरियस नका घेऊ, एक मत बघू आपण. बघा जरा.
म्हणजे कोणाकोणाला नितीनची आई आवडते किंवा नितीन आवडतो आणि तुम्ही व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते पण कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला नितीनची सासू व्हायला आवडत ते पण सांगा.
अगं बाबा
आणि कोणाकोणाला मी विनबाई व्हायला आवडेल ते सांगा.
आज दुःख आपलं काय मला सुचना काय बोलू, आज दिवस कडून उगवलाय ते समजायला मला. अचानक भयानक डायरेक्ट काय डोक्यात खुळू बसलंय.
शिरा करताना तूच विषय काढला म्हणून मी बोलले. आता तो त्याने मस्करीमध्ये केलं पण मला सिरियस वाटलं ते.
कुठच्या कुठे कॉमेडी विषय होता, कुठच्या कुठे सिरियस घेतलाय. तर बघू आता तुमच्या कमेंटची वाट बघू, ह्या विषयावरती काय कमेंट येते आणि त्याच्यावरती लगेच तडकेफड आपण व्हिडिओ बनवू.
आणि मला कमेंट पण आली होती की ताई तुम्ही नितीनचं लग्न करा, म्हणून मी आता बोलले. आता विषय निघाला.
आपण कोण देईल गरीबाला बायको, मी तेच सांगते तरी पण तू ऐकत नाही, कोण देणार आहे?
अरे का नाही देणार? खरंच सांगा तुम्ही कोणाकोणाला की नितीनने लग्न करायला पाहिजे का नाही, आणि नितीनला कोणी बायको देईन का नाही त्याला पडलाय प्रश्न.
हा
आणि कोणाकोणाला म्हणजे नितीनची अं, आई <laughs> सासू व्हायला आवडेल.
तर मी आता बघतो तुमच्या कमेंटची वाट, कधी तुमच्या कमेंट येतात आणि कधी मला हसायला येतं आणि कधी मी त्याच्यावरती बोलतोय.
आणि तुमच्याकडे कोणाकडे कोण म्हणजे कोण कोण उत्सुक आहेत लग्नासाठी, काय म्हणतात त्याला, म्हणजे तुम्ही जे युट्यूब चॅनल बघतात तर तुम्हाला तुमच्या ओळखीमध्ये कोण मुली असतील आणि कोणाकोणाला इच्छा आहे की आमच्याकडे सून म्हणून यायचंय, अशांनी पण कमेंट करा. आहे का नाही?
पोरग कामधंद्याला लागू द्या,
असं काही नसतं. तो काय रिकामा ठिकाणा नाहीये, कामधंदा करतोय, कामधंदा म्हणजे जॉब करतो असं नाही, हे युट्यूबचं सगळं तोच बघतो व्हिडिओ व्हिडिओ.
कामधंद्याच्या आधी मग युट्यूबला मला जरा थोडस आणखीन फेमस होऊ द्या, आणखीन जरा रील बिल बनवू द्या, तुम्ही दाबून शेअर करा, तुम्ही मस्त व्हिडिओ बघा.
हा हे म्हणजे मी मी फक्त मी फक्त बोलते आणि हे व्हिडिओ सगळं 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 नितीन करतो. म्हणजे व्हिडिओच्या पाठीमागचा जो म्हणतात ना कॅमेरामॅन तो आहे.
मग फुल बाईकवाले जाने जा मेरी मजबुरी है, मैंने तुझे देखा है ना जाने ना. फुल आता तिघ जण एक ऍड होणार फुल ते काय बाई, चुकीचं आहे ही सगळी मस्करी झाली हो, सिरियस घेऊ नका.
नाही नाही
मी तर काय सिरियस नाही, मम्मी बोलते पण आपण त्याच्यामध्ये नाही. तुम्ही बोला नाही तर पोरगं लय उतावळं झालंय. बिलकुल नाही बाबा, आपलं काम भलं आपलं घर भलं.
नाही नाही मी पण मी मस्करीच करते. अजून एवढा मोठा नाही येतो की त्याचं लग्न करायला पाहिजे.
ज्या टायमाला मी स्ट्रॉंग होईल, एकदम व्यवस्थित काम धंदा लागेल, त्या टायमाला मी स्वतःहून लाईव्ह येईन, डायरेक्ट सांगेल हा बघा कोण आहे का मला.
<laughs> कोण उत्सुक आहे?
पण त्याशिवाय कारण का मुलीचं जीवन हे आपल्याला तिच्या जीवनाची वाट नाही लावायची. कारण मला बरेच अनुभव आहेत मुलींचे की कसे कसे त्यांचे आईवडील कष्ट करतात आणि त्यांना दुसऱ्याच्या घरी पाठवायचं एवढं सोपं नाही आहे आणि तिला पण जीव लावणं सांभाळणं एवढं सोपं नाही आहे.
आता तुम्ही म्हणता याला अनुभव कसले, तर जे आजूबाजूला आमच्या घडत असतं किंवा आपण ज्या एरियात राहतो तिकडं नातेवाईकामध्ये,
तर माझेच वडील बघा किती गरीब आहेत, कोणाशी काय बोलत नाही, एकदम शांत शांत असतात. मग सगळं मम्मीलाच बघावं लागतं, भले कामाला जातात पण त्यांना इंटरेस्ट नाही, त्यांना नाही आवडत बोलायला, ते पहिल्यापासून त्यांचा स्वभाव आहे असं असतं.
आणि आजकालच्या मुलींना सगळं जिथं तिथं व्यवस्थित लागतं.
हस्बैंड ही चाहिए, तुम बोलो हम जाएंगे घूमने, मूवी देखने जाएंगे, पैसा कहाँ से लाएंगे, चोरी करेंगे, हे गलत बात आहे.
<laughs>
माझा शिरा राहिला, शिरा खाऊन घेऊन.
तू खा बाबा पहिले शिरा खा, शिरा खा.
तर चला व्हिडिओ नको वाढवायला, जे काही बोललो ते सॉरी, माफ करा.
हा
आणि या
सगळं मस्करी मस्करीमध्ये चाललंय, कॉमेडी केली त्यांनी.
पण कमेंट येऊ द्या, जोरदार कमेंट येऊ द्या, एकशे एक कमेंट येऊ द्या, रात्री झोपत नाही लागली पाहिजे बारा नंतर एवढ्या कमेंट येऊ द्या.
हा हा
तर भेटूया.
म्हणजे हा रात्रभर कमेंटच वाचत बसला पाहिजे. तर
हा तर आज मला सगळ्यांनी कमेंट करा आणि मला सांगा, मत सांगा.
प्रत्येकाचं मत सांगा तुम्ही काय आहे ते, कुणाला काय आहे ह्या विषयावर, कुणाला काय बोलायचंय, कुणाला काय म्हणायचंय.
हा तर मी सगळ्यांच्या कमेंट वाचतो.
हा फक्त वाईट कमेंट कोणी करू नका, कारण हे सगळं माझ्या मस्करीमध्ये चाललंय. त्याला प्रत्येकाला मत असतं आणि प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तर प्रत्येकाने आपापलं मत मांडू शकता. फक्त चांगले चांगले कमेंट करा.
तर बोलता बोलता व्हिडिओ वाढत मोठा होते, तर भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
खूप मोठा होतोय.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि रात्रभर तुम्ही कमेंट करा मला,
आणि हा तू शिरा खा, तू गोड खा.
आणि फुल मी वाचायला तयारी कमेंट एकदम. बघूया आता मजा मस्करी काय होते, सजा मस्करी माझी
हा कोणी कोणी सिरियस घेतय, कोण मस्करी घेतय, कोण मस्करीमध्ये कमेंट करतय, तर ते बघू आता.
मस्करी घेतोय.
थांबा, आमचे दुसरे साहेब पण आले तर.
काय?
ए नाही रे बाबा, मधून दोनशे चाळीस,
मग मग दे बाकीचे पैसे साठ रुपये.
मग मला साठ रुपये.
पेट्रोल टाकायचं मला जायचंय परत परत जायचं.
हा का, मग हे नाही जर मला माघारी चाळीस रुपये आणून दे.
ठीक आहे.
तो साठ रुपयाचं पेट्रोल टाकणार ना
कधी आपलं मैदानात कधी उतरणार?
मैदानात.
जाऊ जाऊ आता आठ वाजता.
आता आम्ही इकडे ह्या मैदानात उतरलो की दादासारखी मुलगी बघा असं सांगितलंय.
कधी जातो?
तुला काय वाटतंय?
हा लवकर बघा, आमच्या मम्मीचे लय हाल चालले.
हा लय काम करावं लागतं मम्मीला. काय म्हणलं तू?
एकदा इथं उरकलं का कसं तुम्ही, तू मोकळी होशील, ती काम करेल.
हा मग त्याला मला त्याला असं वाटतं थोडा सपोर्ट होईल जरा घरात निदान, हे का नाही?
हा तू तर करून नाही देणार तिला काम, तरी पण मदत. <laughs>
करून नाही देणार म्हणतो. आणि याच्यासाठी पण याचा नंबर झाला की याचा पण नंबर लावायचा.
आपल्याला लग्न नाही करायचं, आपल्याला आई बाबा सेवा करायची.
अगो बाई.